बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. देगलूर पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षकांची जबाबदारी आता नवा अधिकारी मारुती श्रीराम मुंडे यांनी स्वीकारली आहे. यापूर्वी नागपूर, बीड आणि नायगावसारख्या ठिकाणी सेवा दिलेल्या मुंडे यांनी एक सप्टेंबर रोजी देगलूरमध्ये आपले कार्यभार स्वीकारले. पोलीस निरीक्षक विश्वनाथ झुंजारे यांची बदली झाल्यानंतर नायगाव येथून बदलून आलेले पोलीस निरीक्षक मारुती श्रीराम मुंडे यांनी देगलूर पोलीस ठाण्याचे सूत्रे हाती घेतली आहेत. त्यांच्या अनुभवामुळे शहरातील सुरक्षा व्यवस्थेत सुधारणा होईल अशी अपेक्षा आहे. मुंडे यांच्यासमोर देगलूर शहरातील अवैध धंदे, न सुटलेल्या चोऱ्या, शाळा, महाविद्यालयीन मुली आणि महिलांची सुरक्षा या मुद्द्यांवर नियंत्रण ठेवण्याचे मोठे आव्हान आहे. आठवडी बाजारातील मोबाईल चोरीच्या घटनांवरही त्यांनी लक्ष केंद्रित केले आहे. देगलूर शहरातील गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी तसेच सामाजिक समन्वय राखण्यासाठी पोलीस निरीक्षक मुंडे यांचे पुढील पाऊल काय असेल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या नव्या बदलामुळे शहरातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी अधिक कठोर पावले उचलली जातील अशी अपेक्षा आहे. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याचवेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news T व्हीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये नव्याने रुजू झालेले मारुती मुंडे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. ते एक तारखेला या ठिकाणी रुजू झाले. त्यांनी आल्यापासून या ठिकाणी पाहू शकता सणासुदीला मोठ्या जोमामध्ये सुरुवात झालेली आहे. गणेश चतुर्वेदी या ठिकाणी बसत आहेत. संपूर्ण देगलूर शहरामध्ये त्याचं आगमन होते आणि मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण बाजारपेठ या ठिकाणी नागरिकांपासून उसळलेला आहे आणि त्याच्या संरक्षणासाठी महिला पथक आणि पोलीस कर्मचाऱ्यांचं पथक किती नेमण्यात आले आणि आतापर्यंत गणेश उत्सवाच्या या ठिकाणी मंडळाला किती परवानगी देण्यात आली ते जाणून घ्या. सर, आपलं खूप खूप अभिनंदन, आपण देगलूर शहरामध्ये आलात. आणि सर्वात पहिला प्रश्न म्हणजे या ठिकाणी ज्या पद्धतीनं गणेश उत्सव आता आलेला आहे त्याच्यासाठी आपल्याकडून कशा पद्धतीने नियोजन करण्यात आले आहे गणगोत साहेब?
आम्ही पोलीस निरीक्षक मारुती मुंडे, पोलीस स्टेशन देगलूर यांनी आमच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जवळपास एकशे अठ्ठ्याऐंशी गणपती मंडळाची स्थापना होणार आहे. त्यापैकी एकशे पंचवीस गणपती मंडळ हे परवानाधारक आहेत आणि उर्वरित जे काही गणपती मंडळ आहेत त्यांनी अद्यापपर्यंत म्हणजे परवाना घेतलेला नाही. परंतु सर्व गणपती मंडळाला ऑनलाईन अर्ज करून अधिकृत परवाना आम्ही देणार आहोत. तसेच आज
परवानासाठी कोणते नियम अटी लावण्यात आलेले आहेत, त्याच्यामध्ये कशा पद्धतीने त्यांनी अर्ज केले?
परवानासाठी त्यांनी ऑनलाईन अर्ज केलेला आहे. त्याच्यामध्ये जे मंडळाचे सदस्य आहेत, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आणि सदस्य, त्यांचे आधार कार्ड्स, त्याच्यानंतर त्यांचे कॅरेक्टर अशा क्रायटेरिया लावलेला आहे. त्या पद्धतीने आम्ही म्हणजे कागदपत्राची पूर्तता पाहणी करूनच आणि गणेश मंडळाची जी जागा आहे ती अधिकृत आहे का आणि कुठे बसवणार आहे त्याचे डिटेल्स जागेचं मालकाकडून घेऊन आम्ही परवाना वगैरे देत आहोत.
मिरवणुकीमध्ये डीजे लावण्याची परवानगी आहे
डीजेला अजिबात परवानगी नाही आहे. डीजे मुक्त गणपती आम्ही साजरा करण्याचे ध्येय धोरण ठरवलेले आहे.
आणि आपण देगलूर शहरामध्ये नवीन नियुक्ती झालेली आहे आणि या शहरामध्ये ज्या पद्धतीचं ट्रॅफिकचा विषय असेल किंवा आठवडी बाजार असते, त्याच्यामध्ये दरवेळेस घटना घडत असतात महिलांसोबत चोरीचे, छेडछाडचे, त्याच्यासाठी आपल्याकडून काही विशेष पथक नेमण्यात आले.
देगलूर शहर हे गजबजलेले शहर आहे. आज देखील आठवडी बाजार आहे आणि श्रीची स्थापना होणार आहे, म्हणून आम्ही स्वतः वैयक्तिक एक चार पथक तयार करून जे गजबजलेल्या एरियामध्ये आम्ही स्वतः पायी पेट्रोलिंग करून आणि आमची हँड पी एस सिस्टम आहे ते सोबत घेऊन लोकांना अलाउन्सिंग करून ट्रॅफिकचं योग्य नियोजन करीत केलेलं आहे. तसेच महिलाच्या बाबतीमध्ये कोणत्याही प्रकारची छेडछाड होणार नाही याची पूर्ण खबरदारी घेत आहोत.
आणि जे या ठिकाणी दामिनी जे पथक होता तुमचं, ते अजून पण चालू आहे का? ते पथकाचे जे या ठिकाणी महिला कर्म कर्मचारी अधिकारी होते तुमचे, त्यांचं या ठिकाणी ट्रान्सफर झालेलं आहे. नवीन महिलाची या ठिकाणी नियुक्ती करून आपण ते पथक पुन्हा चालू ठेवणार.
दामिनी पथक आम्ही निश्चितच आम्ही चालू ठेवणार आहोत. जे महिला पी एस I आहे त्यांची बदली झालेली आहे, परंतु त्याच्या जागी जी महिला इतर कर्मचारी आहेत त्यांची नेमणूक केलेली आहे. त्या अनुषंगानं आम्ही बस स्टँड किंवा शाळा, कॉलेजेस आणि जिथं महिलाची जास्त गर्दी होती अशा ठिकाणी आमचे दामिनी पथक ॲक्टिव्ह करून जे चिडीमारी होणार नाही, छेडमारी होणार नाही याची पूर्ण आम्ही दक्षता घेऊन प्रतिबंधात्मक कारवाई करतो.
आणि हा कर्नाटक आणि तेलंगणा राज्यावर असलेला देगलूर शहर आहे. या ठिकाणी अवैध धंदे मोठ्या प्रमाणात होत आहेत आणि दोन्ही राज्याच्या सीमेच्या लगायत असलेले आपले जे पोलीस बंदोबस्त असतील, चौकी असतील, त्या ठिकाणी कडक करण्यात येते.
अगदी बरोबर आहे. अवैध धंदे आम्ही पूर्ण बंदच केलेले आहेत आणि भविष्यामध्ये देखील आम्ही अवैध धंदे येथे चालू देणार नाही हे निश्चितच आहे.
येणाऱ्या सणासुदीसाठी आपण नागरिकांना काय आवाहन करणार?
येणाऱ्या सणासुदीच्या उत्साहामध्ये आम्ही देखील सामील आहोत आणि प्रत्येकाने जे ईद ए मिलाद आहे, गणेश उत्सव आहे, महालक्ष्मी आहे किंवा येणारा कोणताही सण उत्सव सर्व जनतेने म्हणजे उत्साह साजरा करावे, भयमुक्त वातावरणामध्ये साजरा करायला पाहिजे. जर आमची आणखी काही मदत लागत असेल तर आम्ही त्यांना निश्चितच म्हणजे मदत करू. आम्ही वैयक्तिक तेथे जाऊन त्यांच्या आणि अडीअडचणी जाणून घेऊन त्यांना म्हणजे आम्ही सहभागी करून घेऊन सदरचे जे काही सणवार आहेत ते आम्ही उत्साह पार पाडण्यासाठी बांधील आहोत.
आपण या ठिकाणी पाहू शकता, मारुती मुंडे साहेब जे पी आय आहेत, नवीन नियुक्ती झालेली आहे. त्यांनी तरुण तडफदार आहेत. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी याच्या अगोदर सुद्धा खूप चांगल्या कारवाया केलेल्या आहेत. खूप मोठ्या प्रमाणामध्ये अ, अवैध धंदे करणाऱ्याचे मुसके आवळलेले आहेत आणि आपण पाहू शकता, देगलूर शहरामध्ये नियुक्ती झाल्यापासून या ठिकाणी सुद्धा कडक पोझिशन त्यांचं करण्यात आलेलं आहे आणि चौकट ज्या पद्धतीचे अवैध धंदे होत असतील, चोऱ्या चकाऱ्या होत असतील, त्याच्यावर सुद्धा कडी नजर ठेवून तात्काळ त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.